नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत अठ्ठावीस ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्र या दोन्ही समुद्रामध्ये डिप्रेशन्स आणि cyclone स्टोम आहे, cyclone Montha त्याचं जे नाव असेल नाव आहे, याबाबतचे आपण अपडेट पाहणार होतो. या दोन्ही cyclone सिस्टम्स प्रणालीमुळे राज्याचा जो भाग बहुतांश भाग असेल त्या भागात आपल्याला येणाऱ्या चोवीस तासापासून मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजेच पश्चिम विदर्भ असेल या भागामध्ये, तसेच मराठवाड्याचाही बहुतांश भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. याचबरोबर डिप्रेशनच्या प्रभावामुळेही राज्याचा कोकण किनारपट्टीचा भाग असेल त्या भागामध्येही आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. सर्वप्रथम सिस्टम प्रणालीबद्दलचा आपण जर विचार जर केला तर बंगालच्या उपसागर जे कमी दाबाचे क्षेत्र तयार झालं होतं त्याचं आता cyclone मोन्थामध्ये रूपांतरित झालं आहे. याचबरोबर सध्या हे चेन्नई व पांडिचेरीपासून थो चारशे ते पाचशे किलोमीटर अंतरावरती आतमध्ये आहे. सध्या हे सायक्लोनिक स्ट्रोम तयार झाले. याचबरोबर याची जी विंड स्पीड असेल सध्या चाळीस के टी आहे. याचबरोबर उद्या संध्याकाळी म्हणजे अठ्ठावीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला जवळपास हे कारावट्टीजवळ हे लँडफॉल करण्याची शक्यता आहे. त्यावेळी त्याचं जो विंड स्पीड असेल जवळपास एकशे दहा किलोमीटर प्रति तास एवढा राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्या ठिकाणी जोरदार वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आपले कोण मित्रवर्ग असतील किंवा शेतकरी बांधव असेल त्या साईडला तर त्यांनी त्या ठिकाणी सांभाळून राहण्याची आवश्यकता. याचबरोबर अठ्ठावीस तारखेनंतर तेच कमी दाब जे cyclone स्टॉर्म हिट झाल्यानंतर ते हळूहळू उत्तरेला सरकेल. छत्तीसगड छत्तीसगडपासून याचबरोबर नागपूर जवळपासून हे कमी दाबाचं क्षेत्र हे हळूहळू पुढे सरकेल. त्यामुळे विदर्भाचा जो पूर्व भाग असेल त्या भागामध्ये बहुतांश क्षेत्र हा प्रभावित होण्याची शक्यता आहे. त्यामुळे गडचिरोली असेल, भंडारा, नागपूर, गोंदिया या भागामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भाचा जो दक्षिण भाग असेल म्हणजे चंद्रपूर, यवतमाळ आणि मराठवाड्याचा जो उत्तरेचा भाग असेल, नांदेडचा उत्तर भाग, या भागामध्येही पावसाची शक्यता अधिक आहे. याचबरोबर अरबी समुद्राचा जो कमी दाब आहे ते अरबी समुद्र कमी दाबाचं क्षेत्र मात्र वारंवार त्याच ठिकाणी आपल्याला फिरताना पाहायला मिळते, कारण ते जोड क्षेत्र आहे. याचबरोबर ते रिकवर करून परत एकदा गुजरातच्या मार्गाला वळतंय, त्याच्यानंतर अजून एकदा हे रिकवर करण्याची शक्यता. त्यामुळे काही दिवस अजून याच ठिकाणी ते रेंगाळ जाईल. जसं जसं बंगालच्या उपसागराचं चक्रीवादळ आहे, मोन्था आहे, ते पुढे सरकेल त्याच वेळेला हे cyclone डिप्रेशन ही हळूहळू पुढे सरकेल. त्यामुळे राज्याच्या उत्तरेच्या भागामध्येही पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. सध्या स्थितीला पाहिलं सध्या येणाऱ्या चोवीस तासामध्ये विदर्भाचा दक्षिण भाग, मराठवाडा या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल, ज्याला सायक्लोनिक स्टॉर्म पुढे सरकेल आणि हे कमी दाब क्षेत्र वरती सरकेल, त्यामुळे तसा पाऊस हा हळूहळू उत्तरेला सरकेल.
याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत पावसाचा अंदाज जर आपण जर पाहिला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये मराठवाड्याकडून जर आपण सर्वप्रथम पाहिला तर नांदेडचा देगलूर असेल, बिलोली असेल या भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मुदखेड, कंधार, नांदेड, भोकर, हदगाव, किनवट हा जो पट्टा असेल या भागामध्ये अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच हिंगोलीचा दक्षिण भाग, कळमुद्री, बसमत या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मराठवाड्याचा गंगाखेड मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लातूरचा लातूर, अहमदपूर, उदगीर, निलंगा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर धाराशिवचा दक्षिण भाग असेल, उस्मानाबाद, तुळजापूर, धारा, उमरगा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मात्र धाराशिवचा उत्तरेचा भाग असेल, कळंब, भूम, पारंडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. बीडचा पाटोदा, आष्टी, जामखेड, बीड तालुका असेल, केज असेल या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. बीडचा उत्तर भाग, गेवराई, माजलगाव, अंबेजोगाई, मा याचबरोबर परभणीचा संपूर्ण तालुका असेल, जिल्हा असेल आणि हिंगोलीचा उत्तर भाग या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच जालनाचा जालना, <clears throat> Ambar, परतूरचा काय भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पा काही वेळापुरता पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरचा मध्यवर्ती भाग असेल, खुलताबाद, औरंगाबाद, पैठण, याचबरोबर गंगापूरचा काही भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तसेच छत्रपती संभाजीनगरचा जो पश्चिम भाग असेल, वैजापूर, गंगापूरचा पश्चिम, तसेच सिल्लोड, सोयगाव, भोकरदनचा काय भाग असेल जालनाचा, या भागात आपल्याला ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याच्यानंतर उद्या रात्रीनंतर सुद्धा या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. उद्या रात्रीनंतर विदर्भात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर याचबरोबर उद्याचा जर पाहिला तर गड विदर्भाकडून गडचिरोलीचा दक्षिण भाग असेल, अहेरी, सिनसोर या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस. तसेच उत्तरेचा पाहिला बा चारमोशी, इटापल्ली या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस. तसेच गडचिरोलीचा उत्तर भाग, आरमोरी, कुरखेडा, धनोरा या ठिकाणी ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. अन्यथा मात्र पाऊस नाहीये. उत्तरेचा भंडारा, गोंदिया हा संपूर्ण भाग मात्र काही ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं व ढगाळ वातावरण तुलनेने त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. याचबरोबर भंडारा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. चंद्रपूरचा जो दक्षिण भाग असेल, चंद्रपूर, राजुरा, गोंडपिंपरी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. चोवीस तासानंतर त्या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर भद्रावती, वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी, सिंदेवाडा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. भंडाराचा पश्चिम भाग असेल, नागपूर संपूर्ण जिल्हा, वर्धा संपूर्ण जिल्हा, अमरावतीचा दक्षिण संपूर्ण भाग, याचबरोबर यवतमाळचा संपूर्ण जिल्हा या भागात जर पाहिलं या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी कदाचित जोरदार स्वरूपाचाही पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे, कारण की जे मोंथा cyclone वादळ आहे जसं जसं जवळ येईल तसं तसं या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल.
अमरावतीचं पाहिलं, अमरावतीचा मध्यवर्ती भाग असेल, अंजनगाव, खुर्जी, मोर्शी, वरुड या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. चिखलदरा धरणीमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अकोल्याचा दक्षिण भाग असेल, अकोट, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, तसेच वाशिमचा बहुतांश जिल्हा असेल, बुलढाणा संपूर्ण जिल्हा या भागामध्येही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचं जर पाहिलं, खानदेश जळगावचा उत्तरेचा भाग चोपडा यावर रावेत हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस, जामनेर, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस. मात्र मध्यवर्ती भाग असेल चार पा पारोळा, वडगाव, एरंडोल, भुसावळ, जळगाव जामोद, अळमनेर या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. खानदेशचा पाहिला सॉरी धुळ्याचा पाहिला, धुळ्याचा सिंदखेड राजा सिंदखेडा असेल आणि शिरूर असेल या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, विशेष जास्त मोठ्या पावसाची शक्यता नाही आहे. मात्र साक्री असेल व धुळे तालुका या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतं. नंदुरबारचाही उत्तरेचा भाग हलक्या स्वरूपाचा पाऊस, दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी शक्यतो करून ड्राय वेदर राहणार. नाशिकचं तर पाहिलं, नाशिक सटाणा, कळवण, दिंडोरी, शिरूर, येवला, नांदगाव, मालेगाव या ठिकाणी ड्राय वेदर राहणार आहे. अधूनमधून एक ते दोन ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. नांदगाव, येवला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल व नाशिकचा पश्चिम भाग संपूर्ण असेल, इगतपुरी, पेठ, सरगणा या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. संपूर्णतः नाशिकमध्ये ड्राय वेदर राहणार नाहीये, पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचं जर पाहिलं, अहिल्यानगरचं जर पाहिलं, अकोले, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत नगर या ठिकाणी हलक्या काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. संगमनेर, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा, भडगाव, राहुरी असेल, पाथर्डी असेल या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याचा उत्तरेचा भाग जो असेल, इंदापूर, दौंड, शिरूर, जुन्नर, घाटमाथा संपूर्ण भाग, लोणावळा, खंडाळा, भोर या पट्ट्यामध्ये आपल्याला काही अंशी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र पुणे शहरापासून दक्षिणचा भाग असेल, बारामती, इंदापूर दक्षिण भाग असेल या भागात आपल्याला हलक्या स्वरूपाचा किंवा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सोलापूरचा पाहिलं, माढा, करमाळा, बार्शी या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. माळशिरस, सांगोला, मंगळवेढा, पंढरपूर, मोहोळ, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. काही ठिकाणी ड्राय वेदर पण राहू शकतो व ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याचा विचार केला, जत तालुक्याचा संपूर्ण भाग असेल, कवठे महांकाळ संपूर्ण तालुका असेल, तासगाव संपूर्ण असेल, खानापूर, आटपाडी, विटा या भागामध्येही अधूनमधून ढगाळ वातावरणाची परिस्थिती राहील. याचबरोबर काही अंशी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायलाही मिळण्याची शक्यता आहे. मात्र शिराळा तालुका असेल, वाळवा तालुका असेल, इस्लामपूर असेल या ठिकाणी आपल्याला काही अंशी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. सातारा जिल्ह्याचाही पश्चिमचा संपूर्ण भाग असेल, कराड, पाटण, मेढा, वायबळेश्वर, माही या ठिकाणीही जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. मात्र पूर्व भाग असेल वडूज, दहिवडी, फलटण या ठिकाणी ढगाळ वातावरण तुरळक स्वरूपाचा काही वेळापुरता पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता. हा जो पट्टा असेल या पट्ट्यामध्ये येणाऱ्या दोन दिवसानंतर पाऊस एकदम कमी होईल, मात्र परत एकदा सुरू पाऊस होण्याची शक्यता. याचबरोबर कोल्हापूरचा संपूर्ण जिल्हा गगनबावडा, भुदरगड, आजरा, चंदगड, गडहिंग्लज या ठिकाणी मात्र जोरदार, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर कोकणाचा विचार जर केला, कारण की कोकणातील जो अरबी समुद्र आहे या ठिकाणी जो low pressure area आहे याचा प्रभाव कोकणामध्ये अजून राहण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम कोकणाचा दक्षिण भाग पाहिला, सिंधुदुर्गचा मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी, कुडाळ, दक्षिण गोवा, उत्तर गोवा या ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. कणकवली, कुडाळ, देवगड, वैभववाडी या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस. राजापूरचा संपूर्ण जिल्हा असेल, सॉरी रत्नागिरी संपूर्ण जिल्हा, राजापूर, लांजा, देवरुख, दे खेड, दापोली, मंडणगड या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. पश्चिम भाग असेल, पूर्व भाग असेल त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा. रायगडचा दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, अलिबाग, पेण, पाली, रो रोहा, माणगाव या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस. तसेच मुंबई शहर असेल, उपनगर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच ठाणे जिल्ह्याचा मुरबाड असेल, कल्याण असेल, उल्हासनगर असेल, पनवेल असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. पालघरचा उत्तरेचा भाग असेल, जव्हार, मोखाड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, तसेच वसई, तलसारी या ठिकाणी अधूनमधून पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता अधिक आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये सांगली असेल, याचबरोबर सोलापूर, धाराशिव आणि लातूर या ठिकाणी कोणताही अलर्ट नाही आहे, फक्त लाईटनिंग थंडरस्टॉर्मचा अलर्ट आहे. याचबरोबर नंदुरबार, धुळे, जळगाव याही ठिकाणी ग्रीनचा अलर्ट आहे. याच या जिल्ह्यांच्या व्यतिरिक्त सब राज्यातील संपूर्ण विभाग, संपूर्ण जिल्हे असते त्या ठिकाणी येलो अलर्ट जारी केला आहे. लाईटनिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वाशिम असेल, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पावसाचा अलर्ट I am D खात्याने दिलेला आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.